नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बऱ्याच वेळा चहा किंवा कॉफीला पर्याय म्हणून किंवा शरीरामध्ये डिटॉक्स करण्यासाठी टॉक्सिन्स बाहेर टाकले जावेत यासाठी आयुर्वेदाने कोणतं पेय सांगितलं आहे का अशी विचारणा होते. तर आयुर्वेदाने असे बरेचसे पेय पदार्थ सांगितलेले आहेत, त्यापैकीच आज आपण एकाबद्दल माहिती घेणार आहोत. धणे आणि जिऱ्याचं पाणी किंवा धान्य खीम याच्याबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण नवनवीन जे आयुर्वेदिक माहितीयुक्त व्हिडिओ टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. धणे आणि जिऱ्याचं जे पाणी आहे त्याचे गुणधर्म काय आहेत हे जाणून घेण्याच्या अगोदर आपण धणे आणि जिरे याचे प्रत्येकाचे गुणधर्म काय आहेत हे सर्वात प्रथम जाणून घेऊया. धणे हे पचनासाठी हलके आहेत, म्हणजेच ते लघु आहेत. स्निग्ध म्हणजे शरीरामध्ये असणारा वातदोष कमी करणारे आहेत. त्याचबरोबर शरीरामध्ये एक प्रकारचं ल्युब्रिकेशन उत्पन्न करण्याचं काम हे धण्यांमुळे होतं. धणे हे उष्ण गुणधर्माचे आहेत तरी सुद्धा पित्तदोष न वाढवणारे असे आहेत आणि तिन्ही दोषांचं शमन करणार अशा पद्धतीचे गुणधर्म हे धण्याचे सांगण्यात आलेले आहेत. आता जिरे म्हटलं तर आपण या ठिकाणी श्वेत जिरे म्हणजे आपण फोडणीमध्ये जे जिरे वापरतो ते वापरणार आहोत. काळे जिरे या ठिकाणी आपण वापरत नाहीये. तर हे जे श्वेत जीरक म्हटलेले आहेत हे उष्ण गुणधर्माचे आहेत, त्याचबरोबर ते पचनासाठी जड आहेत आणि रुक्ष गुणधर्माचे आहेत. वात आणि कफ दोष कमी करणारे आहेत, परंतु पित्त दोष हे वाढवणारे असे आहेत. तर हे धणे आणि जिरे याचं जर पाणी आपण बनवलं तर ह्या पाण्यामध्ये धणे आणि जिरे ह्या दोन्हींचेही गुणधर्म एकत्रितरित्या आपल्याला मिळतात. धणे आणि जिऱ्याचं जे पाणी आहे त्याच्यामुळे आपले पचन सुधारतं. ज्या लोकांना भूक लागत नाहीये त्या लोकांची भूक वाढते. त्याचबरोबर ज्यांना जिभेला चव जाणवत नाहीये किंवा आजारपणानंतर काही खाण्याची इच्छा उत्पन्न होत नाहीये त्यांच्यासाठी हे चव उत्पन्न करणारे आहे, म्हणजेच रोचक अशा गुणधर्माचं असतं. त्याचबरोबर जर इंडायजेशन झालेलं असेल तर ते पचन सुधरवण्याचं काम करत असल्यामुळे इंडायजेशन मध्येही याचा खूप चांगला फायदा होतो. धणे आणि जिऱ्याचं पाणी हे वाताचं अनुलोमन करणार आहे, त्यामुळे ज्या लोकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होतोय त्यांच्यासाठी हे अतिशय फायदेशीर आहे. ज्या लोकांना ग्रहणीचा त्रास आहे त्यामध्ये त्यांना मळमळ होती, वारंवार जुलाब होत आहेत किंवा डिहायड्रेशन होत आहे, अशा लोकांसाठीही धणे आणि जिऱ्याचं पाणी हे अतिशय फायदेशीर आहे. उन्हाळा आहे आणि कितीही पाणी पिलं तरीही तहान भागत नाही किंवा तृष्णा व्याधी असेल त्यामध्येही कितीही पाणी पिलं तरी तहान भागत नाही, वारंवार पाणी पिण्याची इच्छा होते. अशा वेळेस जर धणे आणि जिऱ्याचं पाणी आपण पिलं तर त्यामुळे वारंवार लागणारी तहान ही कमी होते. आता हे धणे आणि जिऱ्याचं पाणी बनवायचं कसं आहे? धणे आणि जिऱ्याचं पाणी बनवत असताना धणे हे दोन चमचे घ्यायचे आहेत आणि जिरे हे त्याच्या वन फोर्थ म्हणजे पाव चमचा घ्यायचा आहे. कारण जिरे हे उष्ण गुणधर्माचे आहेत, त्यामुळे पित्त अधिक प्रमाणामध्ये वाढू नये म्हणून आपण त्याचं प्रमाण हे कमी घ्यायचं आहे. आता दोन चमचे धणे आणि अर्धा चमचा जिरे या प्रमाणामध्ये तुम्ही त्याची सर्व अर्धवट किंवा ओबडधोबड म्हणूयात पावडर करून ठेवायची आहे. आणि जेव्हा तुम्हाला गरज असेल त्यातला अर्धा चमचा पावडर तुम्ही एक कप पाण्यामध्ये किंवा एक ग्लास पाण्यामध्ये रात्री भिजत घालायची आहे आणि सकाळी गाळून घेऊन त्या पाण्याचं सेवन करायचं आहे. आता ह्या पाण्याचं सेवन कधी करायचं आहे तर ह्या पाण्याचं सेवन तुम्ही सकाळी सकाळी उपाशी पोटी करू शकता किंवा जर तुम्हाला अपचनचा त्रास होत असेल तर अशा वेळेस तुम्ही जेवणानंतर एक तासाभरानंतरही कोमट करून ते पाणी पिऊ शकता किंवा अशा वेळेस तुम्ही धणे आणि जिरे त्याचं प्रमाण सेम असेल त्याचा काढा करून तो सेवन करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला जो अपचन झालेला आहे म्हणजेच इनडायजेशनचा जो त्रास आहे तो त्रास कमी होईल. परंतु जर एखाद्या व्यक्तीला पित्ताचा खूपच जास्त त्रास आहे, अंगाची खूप जास्त आग होतीये, पित्त खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, तर अशा लोकांनी शक्यतो जिरे जर टाळले तरीही चालेल. धणे हे ओबडधोबड वाटून त्याचं पाणी आपण बनवायचं आहे. रात्री एखादं मातीचं भांडं असेल तर त्याच्यामध्ये बनवलं तर ते अतिशय चांगलं होईल. मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही तुम्हाला एक तांब्याभर पाणी आणि त्यामध्ये अर्धा चमचा धणे पावडर रात्री भिजत घालायचं आहे आणि सकाळी गाळून घेऊन तुम्ही ते पाणी पिऊ शकता. जेव्हा तहान लागेल तेव्हा हे पाणी प्यायचं आहे. एकाच वेळेस सगळं पाणी पिलं पाहिजे असं काही नाहीये. दिवसभर थोड्या थोड्या अंतराने सुद्धा तुम्ही हे पाणी सेवन करू शकता. आयुर्वेदाने संतर्पणजन्य व्याधी सांगितलेले आहेत, जसे की डायबिटीस आहे, पीसीओडी आहे, थायरॉइड प्रॉब्लेम्स आहेत, वेट गेन म्हणजे स्थौल्य आपण ज्याला म्हणूयात, वजन जास्त प्रमाणामध्ये वाढतंय, अशा सर्व व्याधींमध्ये धणे आणि जिऱ्याचं पाणी हे अतिशय फायदेशीर ठरतं. वजन कमी करण्यासाठी धणे आणि जिऱ्याचं पाणी हे अतिशय फायदेशीर ठरतं, कारण दीपन आणि पाचन करणं, पचन सुधारणं हे याचं मुख्य काम होतं. त्यामुळे शरीरामध्ये जे अतिरिक्त प्रमाणामध्ये फॅट साचलेलं आहे त्याचं पचन होतं आणि त्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. स्त्रियांमध्येही धणे आणि जिऱ्याचं जे पाणी आहे ते अतिशय फायदेशीर ठरतं. विशेषतः ज्या स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्जचं प्रमाण जास्त आहे, ज्याला श्वेतप्रदर असंही म्हटलं जातं, त्या स्त्रियांनी जर नियमित स्वरूपामध्ये धणे आणि जिऱ्याचं पाणी घेतलं तर त्यांचा होणारा त्रास हा कमी होतो.
धणे आणि जिऱ्याचं जे पाणी आहे ते गर्भाशय शोधन काम करतं. त्यामुळे प्रसूतीनंतर याचा जर वापर केला तर स्त्रियांमध्ये होणारा जो डिस्चार्ज असतो तो योग्य प्रमाणामध्ये होतो आणि गर्भाशय शोधन व्यवस्थित झाल्यामुळे होणारे जे व्याधी आहेत त्यांच्यापासून बचाव होतो. त्याचशिवाय कष्टार्तव म्हणजे ज्या स्त्रियांना पिरियड्समध्ये पोट खूप जास्त दुखतं, मळमळ होते, चक्कर आल्यासारखी वाटते, अशा स्त्रियांनीही जर धणे आणि जिऱ्याचं पाणी त्या पिरियडमध्ये घेतलं तर त्यांना होणारे हे जे सर्व त्रास आहेत ते कमी होतात. जर तुम्हाला ताप आलेला आहे किंवा खूप दिवसांपासून ताप येत आहे आणि तो कमी प्रमाणात आहे परंतु खूप दिवसांपासून अंगामध्ये ताप आहे, अशा केसेसमध्ये जर तुम्ही धणे आणि जिऱ्याचं पाणी केलं तर ताप कमी होण्यासाठी मदत होते. कारण तापामध्ये आम उत्पन्न झालेला असतो आणि त्या आमाचं पचन झाल्यामुळे ताप कमी होतो. परंतु ज्या लोकांमध्ये पित्तदोषाशी संबंधित असा ताप आहे, म्हणजे अतिशय जास्त प्रमाणामध्ये अंगाची दाह होत आहे आणि पित्त खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, अशा लोकांनी धणे आणि जिऱ्याचं पाणी घेण्याऐवजी फक्त धण्याचं पाणी, ज्याला धान्य खीम आपण असं म्हणतो, ते घेतलेलं जास्त चांगलं होईल. कारण जिरे हे पित्त वाढवणारे आहेत, त्यामुळे अशा पित्त ज्वरामध्ये जिऱ्याचं सेवन हे शक्यतो टाळावं. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरला असेल. अजून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून ही आयुर्वेदाने सांगितलेली जी माहिती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.